गॅस रिफिलिंग करणाऱ्या इसमांवर स्थानिक गुन्हे शाखेचा छापा. 43 गॅस सिलेंडर व गॅस रिफिलिंगचे साहित्य जप्त. सिन्नर. नाशिक ग्रामीण जिल्हा पोलीस अधीक्षक बाळासाहेब पाटील यांच्या आदेशान्वये जिल्ह्यातील अवैध व्यवसायांचे समूळ उच्चाटन करण्यासाठी कारवाई करण्यात येत आहे. त्यानुसार दिनांक 13 ऑक्टोबर 2025 रोजी वावी पोलीस ठाणे हद्दीत दोडी, तालुका सिन्नर परिसरात घरगुती वापराच्या गॅसचे व्यापारी वापराच्या उद्देशाने अवैधरित्या रिफिलिंग करणाऱ्या सेंटरवर नाशिक ग्रामीण स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने छापा टाकून कारवाई केली आहे. वावी पोलीस ठाणे हद्दीत दोडी गावच्या शिवारात काही संशयित इसम हे घरगुती वापराचे गॅस सिलेंडरमधून व्यापारी वापरकरिता वापर होणारे निळे गॅस सिलेंडरमध्ये अवैधरित्या गॅस रिफिलिंग करत असल्याची बातमी स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकास मिळाली होती. त्याप्रमाणे पथकातील अधिकारी व अंमलदार यांनी सदर ठिकाणी छापा टाकला असता संशयित रामदास सुखदेव केदार, राहणार दोडी, तालुका सिन्नर, जिल्हा नाशिक व कैलास अर्जुन केदार, राहणार दोडी, तालुका सिन्नर हे शासनाने नियमन केलेले व जीवनावश्यक वस्तू, पेट्रोलियम पदार्थ या सदराखाली येणाऱ्या घरगुती गॅस सिलेंडरमधून व्यापारी वापराकरिता वापरण्यात येणाऱ्या गॅस सिलेंडरमध्ये कोणताही अधिकृत परवाना नसताना निष्काळजीपणे, अविचाराने मानवी जीवितास धोकादायक ठरेल अशा पद्धतीने गॅस रिफिलिंग करून स्वतःच्या आर्थिक फायद्याकरिता विक्री करण्याच्या उद्देशाने मिळून आले असून त्यांच्याविरुद्ध वावी पोलीस ठाण्यास दोन गुन्हे दाखल करण्यात आले आहे. सदर छापा कारवाईमध्ये वरील इसमांच्या कब्जातून घरगुती वापराचे 35 गॅस सिलेंडर, व्यापारी वापराचे निळ्या रंगाचे 8 गॅस सिलेंडर असे एकूण 43 गॅस सिलेंडर, इलेक्ट्रिक वजन काटा, गॅस भरण्यासाठी वापरण्यात येणारे दोन पिस्टन पंप व इलेक्ट्रिक मोटर, गॅस टाकीचे प्लॅस्टिक सील असा एकूण 1,75,400 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. नाशिक ग्रामीण जिल्हा पोलीस अधीक्षक बाळासाहेब पाटील, अप्पर पोलीस अधीक्षक आदित्य मिरखेलकर यांच्या मार्गदर्शन व सूचनांप्रमाणे स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक रवींद्र मगर, वावी पोलीस स्टेशनचे गणेश शिंदे, पोलीस उपनिरीक्षक सुदर्शन बोडके, पोलीस विनोद टिळे, सतीश घुटे, दीपक गुंजाळ, आबा पिसाळ, माधव साळे, हेमंत गिलबिले, प्रदीप बहिरम, नितीन गांगुर्डे यांच्या पथकाने सदरची कारवाई केली आहे. वृत्तसंकलन रफिक सय्यद.
अशी माहिती मिळाल्यानंतर वावी पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये एका ठिकाणी रेड केली असता त्या ठिकाणी साधारणतः 43 सिलेंडर्स हे गॅस फिलिंग करताना, डोमेस्टिकचे कमर्शियल यूजसाठी गॅस फिलिंग करताना मिळून आलेले आहेत. त्यामध्ये दोन आरोपींना अटक करण्यात आलेली आहे. याबाबतचा दोन गुन्हे हे वावी पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये दाखल करण्यात आलेले आहेत. त्याचा तपास वावीचे प्रभारी अधिकारी करत आहेत. याच्यामध्ये गॅस सिलेंडरसह गॅस रिफिल करण्याची ज्या ज्या गोष्टी लागतात त्या सर्व गोष्टी आज साधारणतः 1,75,000चा मुद्देमाल हा हस्तगत केलेला आहे. जिल्ह्यामध्ये मालेगाव या ठिकाणी सुद्धा अशाच स्वरूपाची कारवाई केलेली आहे आणि मालेगाव वगळता इतर ठिकाणी सुद्धा ज्या ज्या ठिकाणी अशी स्वरूपाची माहिती मिळते, कॉन्क्रीट माहिती असते, त्याबाबत संपूर्ण जिल्ह्यामध्ये कारवाई करण्याची सूचना दिलेली आहे.
याच्यामध्ये हे गॅस सिलेंडर आणता कुठून, कोणती एजन्सी असती, त्या एजन्सीचं काय नाव माहीत पडलं आपल्याला?
तपासामध्ये या बाबतीमध्ये संपूर्ण माहिती पुढे येईल. ज्या ठिकाणाहून हे डोमेस्टिक सिलेंडर आणलेलं आहे आणि कमर्शियल बनवून ज्या ठिकाणी कमर्शियल विकलेलं आहे, त्या दोन्ही ठिकाणची माहिती ही तपासामध्ये निश्चितपणे पुढे येईल.